नमस्कार मित्रांनो, आर एस अकॅडमीमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आपण लेखा व कोषागार या पदाची जी काही जाहिरात आलेली आहे त्याच्या संदर्भाने बोलणार आहे. परंतु तुम्ही जर आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर आमच्या चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांच्या पर्यंत ते शेअर करा. चला तर मग या काय अपडेट आहे बघा. या ठिकाणी समोर तुम्हाला दिसत असेल की नागपूर विभागाची जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे आणि याच्या अगोदर तुम्ही जर बघितलं तर या ठिकाणी तुम्हाला दिसत असेल की पुणे विभागाची जाहिरात या ठिकाणी प्रसिद्ध झालेली आहे. तर मित्रांनो बघा, या या जाहिराती प्रसिद्ध झाल्यानंतर आता विद्यार्थ्यांची एक मागणी आहे आणि त्या मागणीला आपला देखील पाठिंबा असणार आहे. तर ती मागणी काय आहे बघा की आता नागपूरची आणि पुण्याची जाहिरात या ठिकाणी दोन प्रशासकीय विभागांची जाहिरात या ठिकाणी आलेली आहे. म्हणजे जर तुम्ही बघितलं तर या ठिकाणी पुण्याची आलेली आहे आणि नागपूरची या ठिकाणी आलेली आहे. राहिलेली जाहिरात कोणती आहे तर संभाजीनगर, नाशिक, अमरावती आणि कोकण. आता या सहा प्रशासकीय विभागांची जाहिरात ही वेगवेगळी प्रसिद्ध केली जाणार आहे. म्हणजे जसं की पुणे आणि नागपूरची केलेली आहे. मग आता काय होईल की विद्यार्थ्यांना जर फॉर्म भरायचा असेल समजा तर पुण्याला फॉर्म भरायचा असेल तर त्याला एक हजार रुपये भरावे लागतील. नंतर त्याला असं वाटलं की अजून आपल्याला बाकीच्या याच्यामध्ये विभागामध्ये जर फॉर्म भरायचे असेल तर प्रत्येकाला असे काय करावे लागणार आहे, एक एक हजार रुपये भरावे लागणार आहेत. आणि मग याचा एकूण जो खर्च आहे तो किती येणार आहे, सहा हजार रुपये खर्च. म्हणजे फक्त फीचा हा सहा हजार रुपये खर्च असणार आहे. याच्यामध्ये अजून नेट कॅफेचा खर्च वेगळा, त्याच्यानंतर तुम्ही जर बघितलं तर तुमचा जो प्रवास खर्च आहे तो वेगळाच, परंतु फक्त आपण फीच्या संदर्भाने जर बोललो तर तुम्हाला सहा हजार रुपये या ठिकाणी भरावे लागणार आहेत. म्हणून विद्यार्थ्यांची मागणी अशी आहे की ही जी जाहिरात आहे तुम्ही काय करा, एकत्रच प्रसिद्ध करा. संपूर्ण राज्याची जाहिरात एकत्रच या ठिकाणी प्रसिद्ध करा आणि एकाच फी मध्ये केवळ एक हजार रुपये फी भरूनच एकच फॉर्म आम्हाला भरण्याची संधी द्या. म्हणजे संपूर्ण विभागाची ज्यावेळी जाहिरात आपण एकत्र प्रसिद्ध करणार त्यावेळी काय करू आपण, एकदाच फॉर्म भरू आणि मग नंतर त्या जागेमध्ये आपल्याला काय करता येईल, मेरिट लावता येईल. अशा पद्धतीनं एकच जाहिरात प्रसिद्ध करा आणि एकाच फी मध्ये आम्हाला फॉर्म भरण्याची संधी द्या. तर मित्रांनो, ही मागणी अतिशय रास्त आहे. कारण कसं असणार आहे, समजा आज तुम्ही बघितलं की नागपूरची जाहिरात आहे, पन्नास ते छप्पन जागेसाठी या ठिकाणी जाहिरात पडलेली आहे. समजा उद्या चालून एकाच संभाजीनगरला घ्या, छत्रपती संभाजीनगरला जर का जास्त पद असतील तर त्या ठिकाणी विद्यार्थ्यांना फॉर्म भरावासा वाटला तर मग काय करावं लागेल, पुन्हा इथे एक हजार रुपये भरावे लागतील आणि पुढे चालून परीक्षा एकाच वेळी झाल्या तरी पण त्यावेळेला प्रॉब्लेम येणार आहे. समजा तुम्ही आता जरी सहा विभागांचे सहा फॉर्म भरले आणि सहा हजार रुपये देऊन एखाद्या विद्यार्थ्यांना फॉर्म भरले तर मात्र काय होईल की पुढे ज्यावेळी परीक्षा लागतील त्यावेळेला सगळ्याच परीक्षा जर एकदम लागल्या तर त्यावेळेला सुद्धा तुम्हाला काय होऊ शकतो, या ठिकाणी प्रॉब्लेम क्रिएट होऊ शकतो. म्हणून ज्या विद्यार्थ्यांना असं वाटतंय त्यांनी निश्चित हा व्हिडिओ लाईक करा, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांच्यापर्यंत शेअर करा आणि जिथं जिथं सोशल मीडियाचा प्लॅटफॉर्म तुमच्याकडे असेल, मग तो ट्विटर असू द्या, व्हॉट्सअप असू द्या किंवा टेलिग्राम चॅनल असू द्या, त्याच्यावरती तुम्ही काय केलं पाहिजे की हा ट्रेंड राबवला पाहिजे की काय, एकच जाहिरात संपूर्ण राज्याची काय करा तुम्ही, एकच जाहिरात प्रसिद्ध करा, एकच जाहिरात प्रसिद्ध करा आणि केवळ एक हजार रुपये मध्ये आम्हाला फॉर्म भरण्याची या ठिकाणी संधी द्या. म्हणजे त्यामुळे काय होईल की परीक्षा एकदाच होईल, त्यानंतर सर्व जागेसाठी तुम्हाला अप्लाय करता येईल आणि फी सुद्धा तुम्हाला या ठिकाणी कमी लागणार आहे. तर ही मित्रांनो या ठिकाणी अपडेट होती. बऱ्याच विद्यार्थ्यांचे मेसेज वगैरे या ठिकाणी येऊन गेलेले आहेत. तुम्हालाही जर असंच वाटत असेल तर निश्चित हा व्हिडिओ सर्व विद्यार्थ्यांच्या पर्यंत शेअर करा. पुढे सुद्धा आपण या गोष्टीचा पाठपुरावा करणार आहे. धन्यवाद.